ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगली जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसाची हजेरी, जनजीवन विस्कळीत, शेतकऱ्यांवर संकट. सांगली शहरासह जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. आज सकाळपासूनच आकाशात ढग दाटून आले होते. दुपारनंतर अचानक विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. काही भागात वादळासह पाऊस कोसळला. या पावसामुळे जिल्ह्यातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं असून नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे.
विशेषतः सांगली, मिरज आणि तासगाव, कवठे महांकाळ, जत, आटपाडी या तालुक्यांमध्ये जोरदार पावसाची नोंद झाली आहे. ग्रामीण भागामध्ये वीज खंडित झाली असून काही रस्ते जलमय झाले आहेत. शाळा कॉलेजातील विद्यार्थ्यांना व कामावर जाणाऱ्या नागरिकांना याचा फटका बसला आहे. गेल्या 3 दिवसापासून अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत मोठी भर पडली आहे. जत आणि आटपाडी या दुष्काळी तालुक्यामध्येही या पावसाने हजेरी लावल्यामुळे पिकांचे मोठे नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जाते. टोमॅटो, मिरची, वांगी यासारख्या भाजीपाल्यांचं उत्पादन पाण्याखाली गेल्याने नुकसान निश्चित मानलं जात आहे. अचानक आलेल्या या अवकाळी पावसामुळे हवामान विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलं आहे. आगामी 2 दिवसात आणखीन पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. प्रशासनाकडून संभाव्य नुकसानीचा आढावा घेण्याचं काम सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी सांगलीहून आदी माने.